हॅलो.
हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई. आज चांगली लपाछपी चालू होती हां.
हो ना. <laughs> आज काय झालं, म्हटलं ड्युटी, म्हटलं ताई किती वेळा परेशान झाले असेल, म्हटलं त्याने कितीदा फोन केला मला.
<laughs> हं. <chuckles>
<laughs>
म्हटलं आता जेव्हा येईल तेव्हा घेऊ ताईंचा.
नंतर म्हटलं चला जाऊ दे, घरी गेले की निवांत झालं की मग कॉल करावं, म्हणजे ताईंना पण टेन्शन नाही.
<chuckles> हं.
काय होतं कामात असले नाही का मध्ये आधी कुणी बोललं की मग ते डिस्टर्ब झाल्यासारखं होतं ना असं.
हो, हो, हो. अगदी बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे.
हम्म. बाकी काय म्हणता, मजेत ना?
हो, कारण आज अ, रविवार होता म्हणून म्हटलं घेऊ दिवसभर.
ताई रामनवमीच्या हम्म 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 चालेल चालेल.
पण अ
अं, मग आता अनुभव शेअर केला तर चालेल.
हो, हो. करा ना ताई तुम्हाला कसं हं.
हां हां. तुम्हाला रामनवमीच्या शुभेच्छा पहिल्यांदा.
हो, तुम्हाला पण ताई.
हम्म. आणि अं, काय झालं, <clears throat> जय गजानन श्री स्वामी समर्थ.
हं. हं. हां, श्री स्वामी समर्थ.
हे यावेळेसचा अनुभव असा आहे की नाही का, म्हणजे परवा अं, किती तीन तारीख होती ना, तीन तारखेचा अं, असा असा अनुभव आला की आम्ही स्वामींना जातो ना मंदिरात, तिथं तुम्हाला म्हटलं मी पूजेला, तर मी सकाळी गेले होते पूजेला, तर त्यावेळेस अं, वेळ झाली होती पावणे आठच्या दरम्यान गेले होते.
हं. हं. हो, हो. हं. हो, हो. हं. हं, हं. हं, हं.
तर पावणे आठला गेल्यावरती माझ्याबरोबर ताई येतात ना, त्यांना तोच होता, त्यामुळे मी एकटीच गेले होते.
हां, हां. हां, हां. हां, हां.
आणि अं, तिथे जिथे हॉस्पिटलच्या बाहेर त्यांचं ते राहायला आले ना आता, त्यांचं जे घर आहे ते <clears throat> तिथे काय झालं, ट्रान्सफॉर्मर बसवलेलं आहे ना थ्री फेज सप्लायचा असं, तर अं, त्यांनी काय केलं, रिनोव्हेशनचं थोडंसं काम चालू होतं, मग ते वायरमॅनने काय केलं असं जोडून दिलं होतं.
हां, हां, हां. हं. अच्छा, अच्छा. हां.
आणि ते ना अचानक जाळ झाला तिथे, जाळ झाला म्हणजे डायरेक्ट वायरच पेटले, फटफट आवाज आले एकदम.
हं, हं. अरे बापरे! हं.
आणि तिथे कसं पलीकडं मोठं गेट आहे त्यांचं, ते झाडांमुळे रस्त्यावरती दिसत नाही, रस्त्याच्या अगदी कडेला, पण झाडांमुळे पलीकडच्यांना दिसतच नाही ना आतमध्ये काय चाललंय असं.
ओह! हं. हां, हां. बरोबर आहे. हो, हो.
हा, आणि पाहिलं मी इतकी ओरडले, त्या सेकंड फ्लोअरला राहायला आहेत ना. आणि मी कधीच मोबाईल नेत नाही, कारण काय होतं तिकडे देवपूजेला गेलं की काय होतं, फोन आला का हे बोला ते बोला, आपण पटकन कोणाला काहीतरी बोलून जातो नाही का असं, म्हणजे कधी कधी चिडचिड होतं, कधी काय होतं, त्याच्यापेक्षा मी नेतच नाही मोबाईल.
हां, हां, हां. हां, हां, हां. बरोबर, हां.
आणि त्या दिवशी काय झालं, माझी गाडी टाकली होती सर्व्हिसिंगला, तर ती भेटलीच नव्हती.
हं. हां, हां.
म्हणून म्हटलं आता मग माझी बहिणीचे मिस्टर त्यांना बोलवलं होतं, म्हटलं मला सोडवायला तरी ये. म्हटलं त्यांचा कॉल येईल म्हणून म्हटलं चला आपण पिशवीत टाकून तरी नेऊ, म्हटलं मोबाईल आला फोन तर उचलता येईल.
हं.
म्हणून मी त्या दिवशी फोन नेला, म्हणजे ठेवलेला फोन परत मी टाकला पिशवीत.
हां, हां, हां. हं.
मग त्यांना कॉल केला, म्हटलं ताई ताई म्हटलं सगळं पेटलंय, म्हटलं इकडं सगळी आग लागली, पटकन ये खाली या.
बापरे!
आणि मग त्याने काय केलं, पटापट सगळं बंद केलं.
आई गं.
मग तोपर्यंत मी ओरडले ना, मग त्या रस्त्यावरती ते गा असे जीप ड्रायव्हर होते ना, ते पळत आले.
हं. हं. हां, हां.
ते म्हटले ताई काय झालं, तुम्ही कधी असं म्हणजे बोलत नाही. मी म्हटलं का ओरडले ताई, तर म्हटलं अहो सगळं पेटलं. काय झालं, ते पुढं पुढं जायला लागले का, असा बॉम्ब कसा फुटतो, म्हणजे ते हे असतं ते फ्यूज असतं ना, ते असं फुटला का धाडकन असं लोळ कसा यायचा तसं.
या. हं. हो, हो.
म्हटलं भाऊ अजिबात तुम्ही जाऊ नका, त्या लोखंडी जाळी होती ना त्याला, म्हटलं तुम्ही पुढे जाऊ नका, म्हटलं एखादं पटकन उडालं तर ती ठिणगी नाही ना ताई, डायरेक्ट पेटलं होतं असं.
हां, हां.
म्हणजे आपण अ, चुलांगण कसं पेटतो तसं डायरेक्ट ते जाळ धडधड दो एकच सेकंदाचं नुसतं अवधी असं नाही का, एकच मिनिटात इतका जाळ.
बापरे! हो, हो. हं.
आणि मग त्या त्यांना आवा- फोन केला ना, मग त्या गडबडीत त्यांनी सगळं लाईट बंद केलं.
हं.
बंद केल्यावर मग त्याचं थोडासा फ्लो असं कमी झाला ना, मग ते आग थोडीशी कमी झाली.
हां, हां.
पण ते पेटत होतं. मग पटकन माती वगैरे आणली सगळ्यांनी, टाकली आणि ते विझलं.
हां. बापरे!
आणि त्या म्हटल्या, ताई स्वामींनी तुम्हाला कशी बुद्धी दिली म्हणे, तुम्ही मोबाईल बघायला परत ह्याला त्याला नंबर पण पाठ नाही, मग कसं केलं असतं नाही का.
हं.
आणि काय झालं, त्यांच्या ग्रिलच्या तिथं जो दरवाजा होता ना, आत जायला ते ठिणग्या त्याच्या शेजारी होतं ना पलीकडनं ते, मग ते ओढायचं ना असं ते आवाज झाला ना, ते जाळ एकदम निघाला.
हो. हं. हां, हां. हं.
मग ते असं वाटायचं पटकन एखादी वायर तुटली तर परत कुठे ओढेल सांगता नाही यायचं. मग त्या भावाने म्हटलं तुम्ही पण जाऊन, नंतर थोडंसं कमी झालं का मग ते पळत पळत गेले.
हो, हो.
अहो ताई पटकन या. मग त्यांची दोन मुलं त्या पटकन इतक्या पळत आले. मग त्यांचे सासरे पण आले तिकडून आणि म्हणे ताई म्हणे आज नाही का केवढं मोठं हे.
हं.
आणि त्याने काय केलं माहिती आहे का, ते पीओपीचं होतं ना आधी जे आपण हे केलं त्या- ते त्याचं पार्ट आणि ते पार्टिशन होते ना प्लायवूडचे वगैरे पहिले, ते सगळे एका जागेवरती गोळा केले होते, त्याच्या शेजारीच होते ताई ते.
हां, हां. हं. हां.
आणि म- मला सगळं माहित होतं.
आई गं!
मी म्हटलं आता जर ते पीओपी पे थोडं जरी पेटत गेलं ना म्हटलं, जर पेटलं तर अख्खं पेटल म्हटलं असं.
हो.
आणि स्वामींची खरंच कृपा, स्वामींचं तोंड त्यांच्या त्या ह्याच्याकडे होतं, अगदी त्यांच्या समोरच.
खरंच, खरंच ताई.
आणि खरंच स्वामी होत ताई, म्हणून सगळं झालं.
हं.
तेव्हा म्हणे बघा कशी स्वामींनी बुद्धी दिली ताई तुम्हाला, आज मोबाईल आणायची तुम्ही एवढे दिवस याला कधी मोबाईल पण आण-, कारण बरं जातं ना ताई तुम्ही फोन नाही केला, अगं मी मोबाईलच नाही आणत, उशीर होतो मग नाही का, उगीच धावपळ धावपळ मग असंच.
हं. हं. हां, हां.
मग त्या दिवशी कसं काय बुद्धी झाली, मी ठेवलेला मोबाईल सुद्धा परत दरवाजा उघडला, घेतला आणि मग परत गेले.
हं.
म्हटलं नाही घ्यावा आज सोबत मोबाईल.
बापरे!
असं झालं.
विचार येतात हो.
त्यांना असं म्हणजे लटपट लटपट होत अंग, त्या आल्या आणि बस.
हं.
आणि ताई माझं सगळी देवपूजा झाली होती, स्वामींचं सगळं आवरलं तर फक्त आरती राहिली होती.
हां.
म्हणजे आरती करून म्हणजे आरती झाली का पाचच मिनिटात मी तिथनं निघणार होते.
हां.
जर पाच मिनिटानंतर जरी झालं असतं ना तरी तिथं कुणीच नव्हतं. आणि सकाळी आठ वाजून दहा मिनिटं झाले ना, सव्वा आठला तर कुणीच नाही.
आई गं! मग किती वाढलं असतं ताई ते?
हा आणि ते नाही त्यांना कधी माहीत झालं असतं. त्यांचं कसं आहे तिथे खाली सगळं आता रिकामं आहे, ते जिन्याने जेव्हा धूरवरती गेला असता मग ते म्हटले असं धूर कशाचं झालंय.
हं. हां, हां. हं.
आणि काय झालं, लाईटचा थोडा प्रॉब्लेम होता आमच्याकडे, दोन तीन दिवस काम चाललं लाईटचं.
हो.
मग ते लाईट अशी कमी जास्त झाली असं नाही का, आपण डिम लाईट वगैरे झाल्यावर कसं होतं म्हणजे लाख लोक झालं सर, त्यांना ते काय म्हणतात वायरमनचं कधी काम उरकायचं काय माहिती, मध्ये दोन तीन दिवस लाईटचा असंच प्रॉब्लेम, त्यामुळे त्यांनी दुर्लक्ष केलं आणि असं काही म्हणतच नाही ना त्यांच्या असं.
हां. हो, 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 हो. हं.
त्या ताईसुद्धा इतक्या घाबरल्या होत्या की म्हटलं स्वामी तुमच्या विघ्न टळलं म्हटलं खरंच.
बरोबर. हं. किती मोठ्या संकटातनं वाचवलं.
खरंच वा ते वाचलं म्हणजे ताई असं मी ना ते तुम्ही सांगा नुसतं आग लागू नये का किती नुकसान होते सांगा बरं. आणि नुकसान होऊ नये का, जीवितहानी काही जर झालं तर नाही का, काही सांगता येत नाही ना कुठनं काय पेटल आणि कसं काय पेटल ते वायरिंग.
हो, खरं. बरोबर आहे. हो, खरं आहे. काहीच सांगता येत नाही.
असं. आणि ते वायर मला तर ते बोलले होते आदल्या दिवशी ते ते व्यवस्थित जोडून दे. त्याने जोडून घेतलं ना सप्लाय, म्हणजे व्यवस्थित करून देतो म्हणला. त्यांची कामं चालू होती. तो म्हटलं ताई येतो उद्या, येतो उद्या असं.
हां. हां.
मग ते नाही का असं त्यांना असं म्हणजे, आणि मला काय वाटलं त्याने पसारा काढला ना, त्यांचा मुलगा कधी जात नाही ताई, त्यांच्या खाली कुलूप असतं, कारण खाली कुणी नाही, खाली आले गेले तर कळणार नाही, म्हणून ते कुलूप लावतात तिथं असं ग्रीलला.
हां, हां. हं. अच्छा. हां.
आणि त्या दिवशी काय झालं नेमकं त्यांचा छोटा मुलगा होता का, तो बाहेर गेला होता सकाळी.
हां.
म्हटलं कुठे गेला होता काय माहिती.
हं.
आणि मग त्याने काय केलं, कुलूप उघडलं ठेवलं का, त्याने उघडच ठेवलं ते, म्हणून ते परत ड्रायव्हर पळत जात आला.
आई गं.
म्हणजे त्या दिवशी कसं योगायोगाने सगळ्या गोष्टी अशा नाही का सगळ्या अशा.
ते कसं स्वामी घडवून आणतात बघा ताई.
हां. आणि ताई माझं स्वामींकडे तोंड होतं ना, स्वामीचं तोंड ते ट्रान्सफॉर्मरचं समोर स्वामीच्या अगदी समोर येते, मध्ये स्पेस आहे असा, आणि अगदी समोर स्वामीचं तोंड तिकडं होतं असं.
बापरे! हं.
आणि मी काय म्हटलं माहिती का, ते असे छोटे बॉम्ब वगैरे नाही का असे ह्याच्यातले, आणि मला काय वाटलं त्याने पसारा काढला, तर मी म्हटलं अरे तू काय दिवाळीचे फटाके वाजवतो की काय आता असं नाही का, पटकन वाजव ना असं मस्त करत म्हणणार, तर मागं बघितलं अरे बापरे झालं.
हां, हां, हां. हां, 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 हां.
आणि हम्म मग ताई आल्या म्हणले अहो म्हटलं आपण काही नाही, सगळं स्वामींना स्वामींमुळे झालं म्हटलं असं.
बापरे!
आणि मग त्याच्यानंतर काय केलं, त्या हे आम्ही काय केलं, मग पूजा झाली, प्रदक्षिणा मारत होतो.
हं. हं. हां.
प्रदक्षिणा झाल्यावर ते काय केलं, तर माझं काय झालं नेमकं आहे ना पाय घसरला असा ते हे ह्याच्यावरून ते प्रदक्षिणा नाही का घालत, हां हां, तर ते काय झालं फरशीवरती थोडंसं असं आहे ना पाणी सांडलं होतं, तर पाणी सांडलं होतं ना, तर त्या ताई बसल्या त्या अशा, मग मला उशीर झाला, तर मी म्हटलं चला आता आपण प्रदक्षिणा घालावी आणि जावं असं.
हां. कशा? हो, हो, हो. तेव्हा. हो. हं. हां, हं. हां. हं. हं.
तर ते काय झालं थोडंसं पाणी सांडलेलं होतं का, ताईचा माझा असा पाय सटकला, तर ते असे तीन स्टेप आहे, म्हणजे दोन खाली पायऱ्या, वरती स्वामींचा असा चौकोनी कट्टा, वरती मंदिर असं.
हं. हां. हां.
त्या पहिल्या कोपऱ्यावरून दुसरी पायरी तिसरी पायरी डायरेक्ट स्लिप खाली.
हां, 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 हां. हं.
ती ताई आणि त्या ताई इतक्या ओरडल्या जोरात, ताई अगं तुला काय झालं म्हणे.
बापरे! किती वाचल्या.
आणि ताई त्या इतक्या उठले, ते इतकं घाबरले, त्या फोनवर बोलते आईला त्यांच्या सांगत होते वाटतं असं झालं नाही का, कोण नातेवाईक होते त्यांचे, त्याने तो फोन सुद्धा तसा ठेवून दिला.
बापरे! हं. हो, हो. सांगताच बरोबर.
अगं ताई काय झालं तुला, कशी घसरली, त्यांना माहिती आहे आम्ही कोरडं करतो म्हणे, तुम्ही रोज कोरडं करता, काय झालं ते नाही का ते कोणी ते आलं त्याच्या दरम्यान ते काय म्हणले, अहो पाणी मार, म्हटलं हो पाणी कुणी मारू नका म्हटलं, विजेवरती पाणी मारत नाही म्हटलं, माती टाका म्हटलं, अजिबात पाणी मारू नका म्हटलं.
हं. बरोबर.
आणि मग पटकन तिथं, आणि काय झालं आधी पाऊस झाला ना जरा, तर तिथे ना सगळं असं ओलावा होता, ती माती सुद्धा पटकन निघाली.
खरं. हं.
मग असं माती त्याने घेतली तशीच ओली आणि टाकली त्याच्यावरती असं.
बापरे!
आपण ताई मी जेव्हा पडले ना, काय माहिती काय मिरॅकल झालं का काय जादू झाली, मला कुठेही काहीच लागलं नाही.
हं. हां.
मी माहीत नाही कसे पडले कसे उठले ते.
ओह! हं.
ताई मला पाहतात पाठीमागे हे ते, अहो कुठं लागलं, कारण मी जे पडले ना तर माझा उजवा पाय घसरला ताई, काय पडले तर मी डायरेक्ट असं सीटवरती खाली नाही का खुबेवरती दानकन पडले, दानकन पडून मी घसरून खालच्या दोन पायऱ्या घसरून डायरेक्ट खाली पडले.
हं. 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 बापरे!
इतकं.
आणि मी म्हटलं मला नाही का उठले मी पण घाबरले, कुठे लागलं कुठे लागलं, काहीच नाही.
हं.
आणि नेमकं स्वामींच्या समोर उभे राहिले ना, म्हटलं स्वामी आहे ना, काय नाही होत म्हटलं मला.
हं. <chuckles>
त्याने फोन केला मला, ताई अगं, आणि नंतर म्हटलं थांबा बघू आता रात्री रात्री गेल्यावरती, कारण का झोपल्यावरती मग मुका मार वगैरे असेल दुखतं ना. पण मला कुठे काही दुखलं नाही, काहीच नाही.
हो, हो, हो.
मला हे मात्र इतकं आश्चर्य वाटलं, ताई कुठं खरचटलं सुद्धा नाही, कुठं टोचलं सुद्धा नाही मला अजिबात, एवढी जोरात पडलं.
हां. बघा, नाहीतर ताई केवढं म्हणजे हे होऊ शकतं बघा.
हम्म.
पण इथे मुका मार खूप लागू शकतो ना ताई.
आणि काय झालं हां, माझा पाय घसरला ना ताई. ऐका ना, त्या का घाबरल्या माहिती आहे का, मी पडले नाही तिथं ताई. तो वरती मंदिराचा कोपरा होता, तो मंदिराचा कोपरा माझ्या डोक्याला लागला असता.
हां.
दुसरी गोष्ट, खाली सरकले तर ते अ, कट्ट्याचा कोपरा होता.
हां, हां, हां.
म्हणजे तुम्ही तीन कोपरे वाचले म्हणे तुमचे तीन.
हां. अरे बापरे!
असं.
बघा.
आम्ही म्हटलं काय माहिती कसं काय, पण त्या दिवशी खरंच स्वामींची कृपा होती. म्हटलं माहित नाही स्वामी आज काय काय होतं म्हटलं प्रारब्धात म्हटलं.
<chuckles>
<chuckles> पण म्हटलं तुम्ही आहात ना पाठीशी म्हटलं मला कसली टेन्शन नाही. त्या म्हणतात खरंच स्वामी, खरंच स्वामी.
बरोबर.
म्हणतात ताई एवढं पडले म्हणजे म्हणून त्या किंचाळल्या जोरात डायरेक्ट, कारण त्यांच्याशी बोलता बोलता खाली उतरायला गेले ना, ते पाणी पडले लक्षातच ते असं गोंधळात गोंधळात पटकन पाय माझा घसरून गेला त्याच्यावरती असं.
हं. हं, हं. हो, हो, हो. बघा.
असं मी आणि मी म्हटलं नाही का, म्हटलं अनुभव कसं शेअर करावा म्हटलं, नंतर म्हटलं नाही का सांगावं स्वामीने आपल्याला एवढं संकटातनं काढलं म्हटलं, सांगलं तर आपलं कामच आहे म्हटलं.
खूप छान अनुभव ताई मी शेअर करते. हां. हो, नाही शेअर केलाच पाहिजे ना.
हां असं.
याच्यातनच आपल्याला एक-एक गोष्टी अ, अजून पुढचे छान-छान अनुभव येतात ना ताई.
कसं असतं माहिती आहे का ताई, तसं नाही, आपण आता अ, थोडक्यात निभावलं म्हणून आपल्याला काही वाटत नाही.
हं.
ते जेव्हा वाटतं ना मग त्यावेळेस आपल्याला त्याची अ, तीव्रता कळते, बरोबर की नाही.
हां, हां. खरं आहे, खरं आहे, खरं आहे ताई.
पण एक मात्र आहे बाबा, खरंच आहे, आपण मानलं ना आपला नमस्कार इथंच कामाला येतो.
हं.
हो की नाही.
हां, कसं बोलले?
हां हा ना, खरंच ना.
<chuckles> खरं आहे ताई.
म्हटलं त्रिवार वंदन आहे म्हटलं नेहमी, बाकी काय असू नाही तर नसू दे, हेच फार आहे.
खरं आहे, खरं आहे ताई.
चालतंय ठीक आहे असं.
किती छान अनुभव तुमचा. मी शेअर करते हां ताई.
हं. चालेल ठीक आहे. श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हं. हं.